नंतर खास रिपोर्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बिहारमध्ये पुन्हा एनडीएचं सरकार येईल असा अंदाज वर्तवला जातोय, पण एनडीएचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री कोण याबाबत अजून सुद्धा कोणतीच स्पष्टता नाहीये. नितीश कुमार यांची सध्या स्थिती पाहता त्यांना मुख्यमंत्रीपद मिळेल का याबाबत साशंकता आहे. पण भाजपचे मुख्यमंत्री दिले नाहीत तर नितीश कुमार पुन्हा पलटी मारणार की भाजपसोबत कायम राहणार याचा अंदाज कुणीच बांधू शकत नाही. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
अब की बार बिहारमध्ये फिर नितीश सरकार. एक्झिट पोलमध्ये एनडीए आघाडीला पसंती. बिहारमध्ये लाडकी बहीण गेमचेंजर ठरणार. बिहारमध्ये कोणाची सत्ता येईल याचं चित्र येत्या काही तासांमध्ये स्पष्ट होणार आहे. पण बिहार विधानसभेची निवडणूक संपल्यानंतर काही एक्झिट पोल्सनं पुन्हा एकदा नितीश कुमार यांच्या नेतृत्वातील एनडीएचं सरकार सत्तेत येईल असं भाकीत वर्तवलंय. बिहारमधील मतदानाचा वाढलेला आकडा एनडीएसाठी फायद्याचा ठरू शकेल असा अंदाज आहे. पण सरकार एनडीएचं आलं तरी मुख्यमंत्री कोण हा पेच कायम राहणार आहे. एक्झिट पोलनुसार एनडीएला 140 ते 150 जागा मिळण्याचा अंदाज आहे. यापैकी नितीश कुमारांच्या जेडीयूला 60 ते 70 जागा आणि भाजपला 55 ते 65 जागा मिळण्याचा अंदाज आहे. मात्र सत्ता स्थापनेवेळी मुख्यमंत्री कोण यावरनं दोन्ही पक्षांमध्ये चढाओढ होण्याची दाट शक्यता आहे. भाजपनं निवडणुकीआधीच नितीश कुमारांच्या नेतृत्वात निवडणूक लढवत असल्याचं स्पष्ट केलं होतं. पण मुख्यमंत्रीपद कुणाकडे असणार याबाबत बोलणं कटाक्षानं टाळलं. नितीश कुमारांचं मानसिक स्वास्थ्य सध्या ठीक दिसत नाहीये. गेल्या वर्षभरात नितीश कुमारांचे अनेक वादग्रस्त व्हिडिओ समोर आले. यामुळे निवडणुकीचा चेहरा नितीश जरी असले तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजूनही निश्चित व्हायचा आहे. असं जरी असलं तरी नितीश कुमारांना थेट डावलणं भाजपला शक्य नाहीये, कारण नितीश कुमारांचा पलटी मारण्याचा इतिहास पाहता भाजप तो धोका पत्करणार नाही. नितीश कुमारांनी 2000 मध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण नितीश कुमारांना 7 दिवसातच मुख्यमंत्री पदावरनं पायउतार व्हावं लागलं. 2005 मध्ये नितीश यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं आणि ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. 2010 मध्ये पुन्हा ते एनडीए सोबत तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले. पण तिसरा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच नितीश आणि मोदींचं बिनसलं. 2014च्या निवडणुकीसाठी एनडीएनं मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं. यावेळी नितीश कुमारांनी भाजपची साथ सोडली. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत जीतनराम मांझी यांना मुख्यमंत्री बनवलं. मात्र जीतनराम मांझींना फक्त 1 वर्ष मुख्यमंत्रीपद भोगता आलं. यानंतर पुन्हा नितीश कुमारांनी चौथ्यांदा मुख्यमंत्रीपद हाती घेतलं. 2015 मध्ये नितीश कुमारांनी आरजेडी काँग्रेससोबत सरकार स्थापन केलं. यावेळी नितीश कुमारांनी पाचव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली.
2017 मध्ये तेजस्वी यादव यांच्यावर सीबीआयनं कारवाई केली. तेव्हा नितीश कुमारांनी महागठबंधन सरकार तोडलं आणि भाजपसोबत सत्ता स्थापन करून सहाव्यांदा मुख्यमंत्री झाले. 2020 मध्ये नितीश भाजपसोबत निवडणूक लढले आणि जिंकले. ही मुख्यमंत्री पदाची सातवी टर्म होती. पण 2022 मध्ये त्यांचं पुन्हा भाजपसोबत बिनसलं आणि आरजेडी सोबत सरकार स्थापन करून ते आठव्यांदा मुख्यमंत्री झाले. जेडीयू आरजेडीचं सरकार फक्त 1.5 वर्ष टिकलं. जानेवारी 2024 मध्ये नितीश यांनी पुन्हा भाजपसोबत सत्ता स्थापन करून विक्रमी नवव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. नितीश कुमारांचा पलटी मारण्याचा इतिहास पाहता यंदाच्या निकालानंतर ते काय करतील याचा अंदाज कुणीच लावू शकत नाही. 2024 मध्ये त्यांनी मोदींसमोर आता कुठेही जाणार नाही असा शब्द दिला होता. पण नितीश कुमार आपला शब्द पाळणार का हे पाहणं महत्वाचं ठरेल.
पधारे हैं यहाँ, तो आज हम लोगों को बड़ी खुशी की बात है। आप पहले आए थे, इधर हम गायब हो गए थे, तभी हम फिर आपके साथ हैं। <laughs> हम आपको आश्वस्त करते हैं कि आप इधर उधर होने वाले नहीं हैं, हम रहेंगे आप ही के साथ। इसलिए जरा तेजी से यहाँ वाला काम सब हो जाए। अब आप सब तो जानते ही हैं कि हम लोगों को तो एक ही साथ ना है भाई, 5 से, तो हम लोग तो मिल करके लगातार कितना काम किए हैं। आप पहले जान।
Bureau report, NDTV Marathi.